हॅलो,
नमस्ते, जियो से शीतल बात कर रही हूँ. क्या हेल्प कर सकते हैं इस कॉल पर?
काय नाही, तुम्हाला मराठी बोलता येते का मॅडम?
अ, हाँ, मराठी बोलू शकता.
मग तुम्ही कशाला अगोदर हिंदी बोलला राव, माझं एकतर डोसकं दुखायला लागलंय. ए गप्पा.
अच्छा, जेव्हा आपण कॉल कनेक्ट करतो ना, तर तिथे येतं ना हिंदीमध्ये कनेक्ट झालेला आहे म्हणून, त्याच्यामुळे.
हा बर बर, ती एक हेल्प पाहिजे होती आपल्याला.
बोला.
ती काय झालंय मॅडम, ती अं, बाराशे रुपये बिल आलंय मला ह्या महिन्यात, कसं काय?
कशाचं बिल?
अं, माझं पोस्ट पेडचं सिम कार्ड आहे एक, मग त्याला पहिलं चारशे पाचशे येत होतं, पहिलं त्याला चारशे,
आता पोस्टपेडचा. अच्छा, ठीक आहे, नंबर सांगा प्लीज.
मग त्याला पहिलं काय होत होतं पाचशे सहाशे रुपयाच्या वर बिल येत नव्हतं. मग ह्या महिन्यात डायरेक्ट बाराशे रुपये बिल आले आपल्याला.
बरं, मला नंबर सांगा, मी तुमचा कॉल पोस्टपेडसाठी कनेक्ट करते.
हम्म.
आता तो प्रीपेडसाठी कनेक्ट झालेला आहे.
ब्याऐंशी.
ब्याऐंशी. ठीक आहे, कोणाच्या नावावरती आहे नंबर हा?
ही ब्रह्मानंद नारायण मोरे, म्हणजे माझ्याच नावावर आहे, माझ्याच नावावर आहे, मी स्वतःच बोलायला.
मोहन नारायण मोरे. बरं, सस्पेंडेड आहे हा नंबर, म्हणजे बिल पेड न केल्यामुळे.
मग आता काय पर्याय करायचा? मग बाराशे रुपये बिल पाठवल्यावर मी कशाला भरू तेवढं? डायरेक्ट पहिलं सहाशे येत होतं, डायरेक्ट बाराशे डबलच.
अच्छा, बरं, अं, मी तुमचा कॉल पोस्टपेडसाठी कनेक्ट करते, लाईनवरती राहाल प्लीज?
लाईनवर नाही, भुईलाच बसलो की मी शेतात आता. यार गप्पा.
म्हणजे कॉलवरती राहाल.
हा लाईनवर म्हणल्यावर मला वाटलं ते पोलावर राहायला सांगताय काय गप्पा रे.
म्हणजे आम्ही चोराव का म्हणावं त्यांना, <laughs> म्हणून तर बघ एकदा.
नाही, मला वाटलं लाईनवर म्हणल्यावर मला वाटलं कुठं राहायला सांगायला की बाबा म्हणलं आता.
बघ आपा, बघायची भाषा.
नाही ती माझा काय भितो काय मी, बिल जास्त दिलंय तीच दाखवी की एका एकाला.
हा, आपण का चोराव का मग? हा,
आता तिने नुसता फोन उचलू ती,
हात ना पाय म्हणले. हा,
हिनं परमिशन न घेता फोन होल्डवर टाकलाय. आता दुसरं सुद्धा उचलना झालंय, म्हणजे पैसे देऊन आपण चोर.
आपा तर कायच बोल नाही आणि कोणा.
आपल्याला नसताना नात कणीस काय तर आपल्याला काय करायचं आहे?
नाही खाऊ दे की, खावा खावा.
तसं नव, आपल्याला कंपनी तर आणि तुझ्यानंतर काय घेणं नाही, कणीस खात्या निम तिकडे टाकते.
कंपनीच फोन उचल लागा टाकून द्यायला कणस भाजली ती काय.
बक्की तो का तिने टाकले.
ए कोण टाकलंय?
म्हणजे मी तर तुमच्या सोबत आहो का आताच्या आता तुम्ही घ्यावा.
लगा कंपनी बी फोन उचलला नाही तो या चापटाळबाईनं काय तर कालवा केला,
पैसे चोरला तिनं,
काय ना काय केला कालवा.
चोरी केली तिनं म्हणून.
हम्म
दुसऱ्यांदा लावाय.
हा
नाही थांब, होल्डवर ठेवला, हिनं फोनच उचलावा लागते. मग
लाईनवर बसा म्हणले तुम्हाला कुठले
लाईनवर बसलो होतो
लाईनवर बसून ताटकाळून गेलो की.
कोणावर वर
बोलते का नाही आता?
थांब की मराठीला पाठवलाय फोन.
ऐ तर मॅडमचा आवाज चांगला आहे
आवाज खोबरं खाली नाही निसताना आवाजाचा काय विषय.
उचलत नाही.
हिनं ओळखी हसालीवर मध्ये पोरं आता हिनं कॉल जर न पाठवू दे हिच्यावर पुन्हा कंप्लीट करतो डायरेक्ट कस्टमरला लावूनच.
हम्म.
आता कुठे तुम्ही?
हिनं कुठली का असना तिथं ट्रॅकिंग नंबर पडतंय, आपण कुठलं कोणी उचलला होता काय नाही समजे डिटेल्स असते त्यांच्याकडे.
मुंबईमध्ये
आजच्या दिवस शांत बस, उद्या बघू.
रात्री फोन लावाय
त्याला झोपल्यावर उठ बसा काय.
लागा हिचा बेत दिसना, थांब रिटर्न लावू कट करून.
नमस्कार, जिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
मॅडम आली.
मी सुनीता तुमची कोणत्या प्रकारे मदत करू शकते?
सुनीता मॅडम
अहो सुनीता मॅडम, मी मागा कस्टमरला फोन केलता, एका मॅडमनं उचलला. मला काय म्हणली नुसतं लाईनवरच बसा म्हणली. मग मी लाईनवरच बसला, तिनं फोनच उचलला नाही ना, तिनं बोलली पण नाही माझ्याकडे, नुसतं तिनं होल्डवरच फोन ठेवलाय.
काय प्रॉब्लेम येत आहे सर तुमच्या सर्व्हिसमध्ये?
प्रॉब्लेम कायच नाही, काय एखादी इंड्रिलची पुढे असली तर देताव का आम्हाला खायला? हा हॅलो,
सर इंटर हो सर, बोलायचं आहे.
अहो काय तुमचा प्रॉब्लेम काय जिओवाल्याचा? कधी आम्हाला फाईव्ह जी नेटवर्क सोडताय, कधी फोर जी सोडताय. माझं एक पोस्ट पेडचं सिम कार्ड आहे, त्याला प्रत्येक महिन्यात मला सहाशे रुपयाच्या वर बिल येत नव्हतं. ह्या महिन्यात मला बाराशे रुपये बिल आले, कुठलं भरायचं तेवढं मी?
ओके सर, तर तुम्हाला जसं सर्व्हिसमध्ये दिसून येत आहे ते पोस्टपेड सर्व्हिसमध्ये पण बिल जास्त आलेलं आहे सर.
अहो लय बिल आलंय राव, आम्ही अन्न खाऊन जगणारी माणसं गरीब, कुठलं पैसे भरायचं बारा बाराशे?
हो सर, तर तुम्हाला जसं तुमचा जो डेटा आहे सर, ओके, तुम्ही पूर्णपणे यूज केल्यानंतर सर परत जसं एक्स्ट्रा तुम्ही डेटा यूज केले असल्यामुळे सर तुमच्या नंबरवर जसे एक्स्ट्रा ते तुम्हाला बॅलन्स आलेला आहे. ओके सर, मी सॉरी.
अहो गेल्या महिन्यात मी आजारी होतो दवाखान्यात, मी डाटाच वापरल्या ना, हाय असं सिम कार्ड बसून राहिलंय. मित्र सुद्धा बिस्किट पुडा घेऊन दवाखान्यात बघायला आले नाही ती मला.
फोटो दाखवू
आणि एवढं कसं तुम्ही एकदा चेक करा बरं, मी डाटा किती वापरलाय तुम्ही चेक करा एकदा वरनं.
हो सर, तर तुम्ही सर ज्या नंबरने कॉल केला सेम नंबर सर?
हा हीच नंबर आहे आपला, एकच नंबर आहे, व्ही I P number आहे हीच आपला.
ओके, तर सर हे जसा टू ट्रिपल नाईन जसं तुम्ही टू नाईन्टी नाईनचा प्लान ॲक्टिवेट केला आहे आणि त्यामध्ये जसं तुम्हाला टू जी बी डेटा मिळत आहे पर डेला, तर यामध्ये जर तुम्ही जसं जसं आठशे चौऱ्याऐंशी एम बी हे बॅलन्स आहे सर तुमचा डेटा, ओके, आजच्या डेटमध्ये.
मग मग आता मग कधी फाईव्ह जी वडतंय, कधी फोर जी वडतंय, म्हणजे आमच्या इथं प्रॉपर लोकेशनला नेटवर्क चांगला आहे का बघा बरं चेक करून.
हो सर, तर तुम्हाला जसं इंटरनेट यूज करताना बफरिंग होत आहे, असं सर्चिंग सर्चिंग राऊंड राऊंड फिरत आहे सर?
ती गोल गोल बेंगाले ते ऐका की मॅडम, आपण काय करू, ही पब्लिक स्टोअर मध्ये आपल्याला टावरच नको. डायरेक्ट मी काय करतो, किती का खर्च येईना, मी डायरेक्ट प्रायव्हेट टावर बनवून घेतो नेटवर्कचं, किती खर्च येईल त्याच्यासाठी.
घरावर घरावर आपल्या
शेतात आहे.
हां, सॉरी सर, त्याकरिता त्या प्रकारचे अपडेट अवेलेबल नाही आहे. बट सर तुमच्या सर्व्हिसमध्ये जसं इंटरनेट यूज करताना प्रॉब्लेम फेस करत आहे तुम्ही आणि परत सर आम्ही जसं तुमची डिटेल्स पूर्णपणे चेक करत आहोत. करंटली सर तुमच्या लोकेशनवर जसं वीक कव्हरेज येत आहे, ओके सर, आणि परत तुमच्या लोकेशनच्या वीक कव्हरेजला इम्प्रूव्ह करायसाठी सर आम्ही पूर्णपणे वेट करत वर्क करत आहोत. तर डेफिनेटली सर तुम्ही
अहो मॅडम ऐका की ऐका की अहो मॅडम, लय दिवसापासून झाले, आता दोन वर्षापासून तुमची कंपनी नुसतं कामच करायला लागले नेटवर्क इश्यूवर. जेव्हा बघावं तेव्हा फोन केला का म्हणते आमची क माणसं कामच कराल ती कामच कराल ती, कधी करणार आहे ती का आम्ही मेलेवर?
सर तर तुमच्या सर्व्हिसमध्ये जसे प्रॉब्लेम फेस करत आहोत सर तुम्ही आणि परत जसं आमची जी प्रोसिजर पूर्णपणे चालू आहे, तर डेफिनेटली सर तुमच्या सर्व्हिसमध्ये इम्प्रूव्ह होऊन तुम्ही आपल्या सर्व्हिसचा प्रॉपरपणे यूज करू शकणार सर, ओके.
नाही तुम्ही एकच काम करता का माझं, एकच काम करता का तुम्ही?
आणि परत
डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या सिनियरला तर कॉल ट्रान्सफर करा, ना तर त्या टाटा अंबानीला कॉल जोडा माझा, त्याला बघतो माझी मी, मला काय बोलायचं आहे ते कळत आहे.
सर
माझ्या वेळी ओळखी आहे तुळजापूर तालुक्यात. सिनियरला तर ट्रान्सफर करा, ना तर डायरेक्ट अंबानीला ट्रान्सफर करा कॉल, त्यानं मला काय त्याला बघितो मी तिकडं वरी जाऊन.
आणि ती लाईनवर बसा म्हणलेलं बोल.
ती फरकत म्हणते लाईनवर बसा, करंट लागलं मेलं केलं काय करायचं तिथे.
बोला
सर ओके, तुमचे कॉल म्हणजे आमच्या सिनियरकडे ट्रान्सफर करत आहोत.
हा करा तुम्ही कॉल ट्रान्सफर करा.
लवकर करा म्हणा.
त्या मगा मगा उचललेली कोण आहे तिला बी दाखवितो, तिनं फोन कट केलाय चालूवर माझा. आम्ही काय पैसे देऊन चोराव काय, तुम्ही करा ट्रान्सफर कॉल सिनियरला.
हो सर.
मी बी बोलतो मी कधी
हा कमी जास्तीला तुलाच देतो आता, कुधी काय व्हायचं इथे,
आवाज आवाज लय गोड आहे रे.
कमी जास्तीला तुमच्याकडे देतो, तुम्ही नुसतं पुढचं रान हाना, मी हाव मागट.
घडीभर पुष्पा भाऊ कडे
हम्म यायला डोसकीच नेटवर्क सोडीना झालते अरे डाटा हा असा कंपनीला चाललाय.
म्यूटवर टाकून
आता ही न बी तशीच करते.
आपल्याला कोण घेत नाही ते रे.
ए नीट मुंबईला जातो आपण अंबानीच्या घरी,
जायचं का आता
डोसकस तसं फिरलंय आणि काय करायचं.
आपा?
हम्म, चल.
पुढे जाऊन बॅग भर आपली.
<laughs> लागा नो.
फोन उचलत नाही बाबा.
हे ना फोन नाही उचलला. बघितो माझी मी माझ्या पद्धतीनं काय करायचं ते बघितो मी.
हो, मी तुला दोन गोष्टी सांगतो, पटते का नाही ती सांग.
हम्म.
मी आणि आपा पुढे जाऊन काय करता, बॅग भरता. हसायची गोष्ट ना.
अरे कोल्या आलाय आपला, ये ए म- श्याम्या, ए इकडे ये.
ये शंभू.
श्याम्यालाच बोलायला लावू, इकडे ये.
शी पुढे एक हात भरला मार ह्याचा. कसला डॉग आहे हे?
अरे झेब्रा डॉग स्टाईलचा आहे ते.
अरे कसं करायचं कुठं झालं
ही जेब्रा डॉग कुठे गेला आपला?
बघ आता बोलविल्या बोलविल्या कसं येते.
बोली वर.
फोन लागला.
कनेक्ट नाही होत आहे, तर एकदा आम्ही परत ट्राय करत आहोत. Okay sir.
बरं, तुम्हीच सांगा की माहिती मॅडम मग.
ओके सर, काय माहिती पाहिजे सर? तर तुम्हाला जसं इंटरनेट सर्व्हिसमध्ये जसं प्रॉब्लेम फेस करत आहे तुम्ही सर, तर सर तुमच्या लोकेशनला जसे वीक कव्हरेज असल्यामुळे तुम्ही प्रॉब्लेम फेस करत आहे, तसं तुमच्या सर्व्हिसमध्ये जसं पूर्णपणे इंटरनेटची जशी फ्रिक्वेन्सी आहे सर, ओके, त्यासोबतच नेटवर्कची कनेक्टिव्हिटी आहे सर, त्यामध्ये इम्प्रूव्ह करायसाठी आपली प्रोसिजर कंटिन्यू चालू आहे.
हा.
तर डेफिनेटली सर तुमच्या सर्व्हिसमध्ये इम्प्रूव्ह होणार आणि तुम्ही आपल्या सर्व्हिसचा प्रॉपरपणे यूज करू शकणार सर. ओके.
अं, बरं चालतंय मग. ही आता.